हां, कुठून बोलताय? हॅलो.
सातारा जिल्हा.
सातारा जिल्ह्यामधून, ओके. आणि तुमचं कोण आहे लग्नाचं?
मुलगा.
तुमचा मुलगा आहे, म्हणजे तुम्ही आई बोलताय?
हो.
बरं. आणि काय शिकला आहे मुलगा?
मुलगा बारावी शिकला.
बारावी शिकला आहे. आणि काय काम करतो?
तो पुण्याला मोठ्या हॉस्पिटलवर ॲम्ब्युलन्सवर कामाला आहे.
हॉस्पिटलमध्ये कामाला आहे पुण्याला?
ॲम्ब्युलन्सवर आहे.
ॲम्ब्युलन्सवर, हां, ॲम्ब्युलन्सवरती आहे. हां, बरं. आणि पगार किती आहे त्याला?
त्याला पगार आहे वीस बावीस हजार.
वीस बावीस हजार पगार आहे. बरं. मुलगा पुण्याला कामाला आहे आणि घर त्यांचं सातारा.
हो.
बरं. आणि एकोणीसशे कितीमधला मुलगा आहे?
एकोणीसशे त्र्याऐंशी.
त्र्याऐंशीमधला मुलगा आहे. आणि जात कुठली?
मराठा.
मराठा. बरं. आता मुलाचं काय, मुलगा राहतो कुठे पुण्याला?
पुण्याला असं असं भाड्यावर.
भाड्याने राहतो, ओके. बरं. आणि सातारामध्ये घर आहे ते कसं आहे?
असं एक सिमेंटचं आहे, पत्र्याचं. दोन आहेत घर बारकी बारकी.
दोन घरं आहेत, ओके. हां, बरं. आणि तिथे घरी कोण कोण असतात?
कोणच नाही, मी एकटीच आईच असते, वडील वारले.
वडील वारले. आणि भावंड मुलाची?
मुलाच्या दोन बहिणी आहेत, ती लग्न झाले.
दोन बहिणींची लग्न झाली. बरं. आणि हा एक एकट लग्नाचा आहे आता?
हां. त्याचं लग्न झालंय, पहिली दोन लग्न झाले.
बरं. कोणाची?
त्याची.
मुलाची?
हो.
मुलाचं लग्न झालं होतं. हां.
दोन झाले ती दोन दोन पण दोन्ही पण नाही त्या, म्हणजे पहिली झाली ती मेंटल होती.
हां हां.
ती दुसरी केली आम्ही इच्छेनं तिला अकरा वर्षाची मुलगी असताना केली, तर पहिल्या नवऱ्याची अकरा वर्षाची तरी आम्ही ती मुंबईला लगेच नेली आठव्या दिवशी लग्न करून.
हां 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 हां. हां, म्हणजे हां हां
कोर्टातर्फे लगीन झालं.
हां
पण तिला संबंधच नको, महिना दीड महिना त्याच्याजवळ राहिली. पुन्हा तिच्या गा बहीण
हां. मग ती लुटायला आली होती.
तिच्या बहिणीजवळ राहिली आणि पुन्हा तिनं कोर्टातर्फे मग येऊन दिवस दिला.
मग पैसे घेतले असणार?
नाही, पैसे आमच्याकडे नाही, कोर्टानं घेतले की.
हां, फुकट फुकट कामाला लावलं तुम्हाला.
हो.
मित्रांनो, हे बघा बघा, या मुलाचं पहिलं पहिलं हां.
आणि मुलगा ऐका की. मुलगा एकटाच आहे, बा चार पाच एकर त्याला जमीन.
होय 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 होय. मित्रांनो, इकडे लक्ष द्या फक्त. मुलाचं काय झालं होतं, मुलगा जे लग्न केलं होतं ना, ती बाय बायको ती थोडीशी वेडसर होती आणि मग पुन्हा लग्न केलं त्याने, तर ती दुसरी निघा म्हणजे थोडं ॲडजस्ट करण्यासाठी एका मूल मूल असलेल्या मुल मुलीशी लग्न केलं होतं. पण ती पण तिने पण हे केलं नाही, म्हणजे जवळीक येऊ द्यायला नाही. आणि शेवटी मग ते ते पण घटस्फोट घ्यावा लागला मुलाला विनाकारण. तर ते ते रितसर सगळं झालेलं आहे त्यांचं मॅटर. तर आता बोला आई अजून.
आणि सांगा.
हा, मुलाचे वडील नाही, मी एकटीच आपली शेती आहे, ती आपली एकरभर ठेवली, बाकी सगळी खंडानं दिलेली आहे.
हां. हां, खंडाने दिले म्हणजे त्याचा खंड येतो तुम्हाला.
काय काय आपला थोडा येतो खंड, म्हणजे कसं आहे, पाणी नाही ना, आमची विहीर आहे पण पाणी पुरत नाही.
हां हां. हो.
मग आता पाणी येणार आहे आमच्या गावाला वर्षा पुढच्या वर्षी.
हां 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 हां. बरं बरं.
पाणी आल्यावर मग आम्ही घे आमच्या आम्हाला घेणार किंवा.
हो, बरोबर. आणि मुलगी तुम्हाला आता जी हवी ती कशी हवी?
कसे आहे, त्याच्याबरोबर जे ते जेवढ्या दिवस गावाला राहा म्हणला की राहणारी पाहिजे. मग पुण्यात माझ्याजवळ राहा म्हणलं की राहणारी पाहिजे. नोकरी जरी करत असली, दोघं तिकडे करत असले तरी चालतं.
हो, बरोबर बरोबर बरोबर. आणि मूल असले चालेल ना?
मूल म्हणजे असं मोठं मुलगा नसावा, मुलगी एखादी छोटीशी असली तरी चालेल.
चालेल ना? हां, बरं बरं. ठीक आहे, चालेल. आणि ठीक आहे, चालेल. बरं. तुम मु मुलगा इकडे प साताऱ्याला केव्हा केव्हा येतो?
आणि त्याला सुट्टी नसती ना सारखी सारखी, म्हणून तो कधीतरी येतो महिन्या दोन महिन्यानं.
बरं बरं बरं. ठीक आहे, चालेल. मित्रांनो लक्ष द्या इथे, कारण कसं हा मुलगा ना दोन वेळा फसला आहे आणि त्याला आपण मदत करायची आहे. जास्तीत जास्त शेअर करा. कोण गरजू मुलगी असेल ना त्या मुलीने यांना कॉल करायचा आहे. कारण कसं एखादं अपत्य ते स्वीकारू शकतात. कारण एखादी मुलगी संकटात असेल तर तिने नक्कीच कॉल करायला हरकत नाही ना. कारण आता मुलाची आई बोलते आणि मुलाच्या आईचा संपर्क मी इथे डिस्प्ले केला आहे. तुमचा नंबर बघा हां, नाईन सेवन सॉरी स मराठी सांगतो, सत्त्याण्णव त्रेसष्ट
हा. हा.
सत्याहत्तर पंधरा सत्त्याण्णव.
हं, हं. हा, बरोबर आहे. पण आम्ही काय म्हणतोय, हॅलो, एखादी जरी विधवा जरी असली, बिन पोराची असली तरी करायला तयार आहे.
बरोबर ना? हां बोला. हां बोला. हो, बरोबर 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 बरोबर. तो मित्रांनो सातारामध्ये आजूबाजूला कितीतरी अशा मुली असतील की त्यांना नवरा नाही आहे किंवा त्यांचा घटस्फोट झाला आहे काही कारणास्तव, तर त्या मुली कॉल करू शकतात. एखादं मूल असेल तर ते स्वीकार स्वीकारायला तयार आहेत. तर त्यामुळे कसं त्यांना कॉल करून म्हणजे मुलाच्या आईच्या या नंबरवरती कॉल करायचा आणि त्यांना विचारा की त्यांना चालत असेल तर तुम्ही एकमेकांना एकमेकांची चौकशी करून लग्न करून टाका. आणि मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. कुठेतरी या मुलाला पटकन होऊ देत लग्न याचं, आम्ही प्रयत्न करतो आहे, तर त्यासाठी यश मिळू देत. आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. कुठेतरी याला म्हणजे एकटी आई आहे, तर आईला सोबत भेटेल, इतकी इच्छा आहे आमची. धन्यवाद.